फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. आज आपण खानदेशातील प्रसिद्ध बिबडी बनवणार आहोत. बिबडी म्हणजे इकडे एक ज्वारी मिक्स धान्याचा जो पापड केला जातो तर त्याला खानदेशात बिबडी असे म्हणतात. तर हे खूप महाग येतात, 1000 रुपये शेकडा अशा प्रमाणात येतात ते विकत, आणि खायलाही खूप टेस्टी आणि रुचकर लागतात. त्याच्यात सोड्याचा वगैरे अजिबात वापर नसतो. तर आता ही बिबडी तुम्हाला तळून दाखवते. तर ही करणं म्हणजे खूप अवघड रेसिपी त्याची, पण तुम्हाला सोप्यातल्या सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये ही रेसिपी करून दाखवली आहे. कारण ह्या बिबड्यांची रेसिपी सगळ्यांनाच जमते असा विषय नाही आहे, तो क्वचित लोकांना जमते आणि ती खूप महाग भेटते आणि मेहनतीचं काम आहे हे खूप. तर तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच आहात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी आपल्याला 1 किलो गहू आणि 1 किलो ज्वारी म्हणजे दादर किंवा शाळू जे असतं तर ते घ्यायचे, 1-1 किलो समप्रमाणात घ्यायचे. तर हे आपल्याला चांगले बघून स्वच्छ करून घ्यायचे आणि नंतर 3-4 पाण्याने धुवून आपल्याला हे 3 दिवस भिजायला ठेवायचे. आणि यासोबतच तुम्ही अर्धा किलो तांदूळ घ्यायचे त्याला भिजवण्यासाठी. आता जर तुम्ही रेडी तांदळाचं पीठ तयार करून ठेवलेलं आहे, अर्धा किलो तांदळाचं 3 दिवस भिजवून त्याचं पीठ तयार करून ठेवलेलं आहे, मग ते उन्हात वाळवून नंतर दळून घेतलेले. पण तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ रेडी नसेल तर तुम्ही याच्यासोबतच ते तांदूळ भिजू शकता. मग 1-1 किलो गहू आणि 1 किलो ज्वारी आणि अर्धा किलो तांदूळ असं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे कमीत कमी प्रमाणात तुम्ही एकटी बाई करू शकेल असं करू शकता. आणि जर तुमच्याकडे जर तेवढं प्रमाण करायचं नसेल तर तुम्ही एकास एक असं प्रमाण घेऊ शकता. मग एक भांडं गहू आणि एक भांडी ज्वारी आणि त्याचं अर्धं भांडं तांदूळ अशा प्रमाणात घ्यायचे. मग आता हे 3 दिवस भिजवल्यानंतर ते आपल्याला गिरणीतून दळून आणायचे. मग कुरडईचे गहू दळतो त्याच पद्धतीने गहू दळायचे आणि ज्वारी थोडीशी अशी जाडसर दळायची. तुम्ही मिक्सरमध्ये पण ती दळून घेऊ शकता. आता मी गहू जसा कुरडईचा दळतो आपण त्याच पद्धतीने दळून घेतलेला. आता हे ज्वारीचं जसं आपण थोडंसं असं रवेदारच दळलेलं आहे, गिरणीतून दळून आणायचं किंवा मिक्सरमध्ये तुम्ही त्याची पेस्ट तयार करू शकता. आणि नंतर मग अशा पद्धतीने पुरणाच्या गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचे. आता हे बघू शकता, अशाच पद्धतीने आपल्याला डायरेक्ट ते पुरणाच्या गाळणीने गाळायचे. आणि जे गहू आपण ते दळलेले तर ते ज्या पद्धतीने आपण कुरडईचे गहू पिळतो गाळतो त्याच पद्धतीने त्याचा चीक काढून घ्यायचा आहे आणि ते गहू कोंडा टाकून द्यायचा आहे. असा 3 पाण्याने पिळून घ्यायचा आहे तो गहू. आता हे बघू शकता, असा तो ज्वारीचा कोंडा उरतो. मग तो नंतर तुम्ही उन्हात वाळवून आणि त्याच्यातले मग टरफलं पाखडून घ्यायचे, जे छिलके येतात ते पाखडून घ्यायचे आणि त्याचं मग तुम्ही धान्यामध्ये मग भाकरीमध्ये दळून वापरू शकता उन्हात वाळवून. आणि मग नंतर हे आपण जे कुरडईचं जे चीक काढलेलं आहे आता ते गहू पिळून घेतलेले, मग तो चीक आपल्याला याच्यातून गाळून घ्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण गहू असे थोडेसे हे करून मॅश करून आणि नंतर मग त्याचा चीक काढून घ्यायचा आहे. आणि मग तो चीक पण आपल्याला याच पद्धतीने असा पुरणाच्या गाळणीने आपल्याला त्याच पातेल्यात गाळून घ्यायचा आहे.
आता बघू शकता मी असं जो कोंडा निघतो तो गव्हाचा नंतर आपल्याला तो टाकून द्यायचा आहे. तर ज्या पद्धतीने आपण कुरडईचे गहू पिळतो ना त्याच पद्धतीने मी हे गहू पिळून घेतलेले आणि मग साईडला तो चीक काढून ठेवलेला आहे. आणि नंतर मग तो आपल्याला या पुरणाच्या गाळणीने असा गाळून घ्यायचा आहे. आता हा चीक माझा बघू शकता तुम्ही, हा इकडे ज्वारीचा आहे आपला आणि हा नंतर इकडे तो गव्हाचा चीक आहे. तर मग हा गव्हाचा चीक मी आता त्याच्यातला कोंडा काढून घेतलेला आहे. मग राहिलेला तो कोंडा बरोबर वरती येऊन जातो आणि पाणी टाकून आपल्याला पिळून घेतलेलं आहे. मग आता हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. आणि तुमच्याकडे जर तुम्ही तांदूळ अर्धा किलो भिजत घातलेले असतील तर मग ते पण मिक्सरमध्ये दळून आणि मग ते पुरणाच्या गाळणीने गाळायची काही गरज नाही. त्याची पण जशी ज्वारी दळली त्याच पद्धतीने ते अर्धा किलो तांदूळ आपल्याला भिजत घालायचे. 3 दिवस भिजवल्यानंतर आणि मग पुन्हा याच्यात दळून अशा पद्धतीने मिक्स करायचे. म्हणजे सगळं साहित्य एकत्र करायचं आहे. आता मी ज्या तांदळाचं पीठ तयार करून ठेवलेलं 3 दिवस भिजत घालून ते उन्हात वाळून नंतर मग त्याचं पीठ तयार करून ठेवलेलं होतं. मग एकास एक आपण असं प्रमाण घेतलेलं आहे आणि तांदूळ अर्धा किलो घेतलेले आहे. तर मग आता हे झाकून ठेवल्यानंतर थोडंसं अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आता तुम्ही बघू शकता हे तांदळाचं अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. मग याच्यातच आपल्याला पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करायची आहे. आता तुम्ही जर पाण्यात भिजवलेलं असलं तर मग त्याला काही गरज नाही पडणार, ते ऑलरेडी पाणी राहील त्याच्यात आणि त्याच पाण्यानुसारच पाणी टाकूनच ते मिक्सरमध्ये दळून घ्यायचे. जाडसर थोडंसं आपण इडली डोशांना दळतो ना त्या पद्धतीने तसंच दळून घ्यायचे. मग आता हे मी पण थोडंसं जाडसरच दळून घेतलेलं आहे. मग आता अर्ध्या तासानंतर पाहू, याच्यावर बघू शकता तुम्ही असं काळं काळं पाणी तयार झालेलं आहे. मग हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर एका बादलीमध्ये आता या छोट्या भांड्यात मी हे पाणी आपल्याला निथरून घ्यायचं आहे. अगोदर वरचं वरचं आल्हाद हाताने आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे पाणी बघू शकता किती काळं पाणी आणि खाली पांढरा शुभ्र असा चीक बसलेला आहे. मग हे अर्ध्या तासानंतर मी हे पाणी काढून घेतलेलं आहे. मग तुमचा चीक बसायला पाहिजे, मग यासाठी वर त्याच्यावर गाळणी ठेवा, नाही तर मग एखादा कॉटनचा सुती कपडा असा त्याला बांधा, म्हणजे मग तुमचा चीक पटकन बसेल. आणि हवेशीर ठिकाणी ठेवा, जिथं हवा लागेल अशा ठिकाणी ठेवा. मग आता हे जे माझं अर्धा किलो तांदळाचं पीठ आहे ते 3 दिवस भिजवून तयार केलेलं, मग ते आता मिक्स करून घेऊ पाणी टाकून. त्याची पेस्ट आपल्याला गुठळी राहायला नको म्हणून त्याची आपल्याला पूर्ण अशी पेस्ट तयार करायची. मग आता ही पेस्ट रेडी झालेली आहे आपली. मग ती आता याच्यात आपल्याला एकत्र करून ओतून घ्यायची. त्याच पातेल्यात आहे ना ज्यात आपण कुरडईचा चीक आणि जे ज्वारीचा चीक ओतलेला आहे त्याच्यातच आपल्याला ओतून घ्यायचे. एकदम सोपी पद्धत आहे आणि सोप्यातल्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी सांगते. जर तुम्हाला जास्त नसेल करायचे, 1-1 किलोच्या प्रमाणात नसेल करायच्या, तर तुम्ही घरात कोणतीही वाटी असेल किंवा जे भांडं असेल ते दोन्ही एकाच भांड्याने मोजायचं आहे. गहू तेवढाच घ्यायचा आहे आणि तेवढी ज्वारी घ्यायची आहे आणि त्याच्या अर्धं भांडं आपल्याला तांदूळ घ्यायचे. अशा हिशोबाने आपण हे प्रमाण घ्यायचे. मग आता हे सगळं आपण हे पेस्ट आहे ती सगळी एकत्र करायची. मग 3 दिवस भिजवल्यानंतर तुम्ही ते तर मिक्सरमध्ये दळू शकता किंवा गिरणीत ओलं दळायच्या गिरणीवरूनही दळून आणू शकता. म्हणजे थोड्या ओल्या जर बऱ्याच लोकांना ओल्या त्या बिबड्या खायला आवडतात आणि बरेच काय होता बाहेरगावी राहता मग त्यांना या गोष्टी खायला भेटत नाही, शहरामध्ये राहता त्यांना खायला भेटत नाही. तर मग तुम्ही घरात तुमच्यापुरत्या खाण्यासाठी अशा 7-8 बिबड्या आरामात बनवू शकता. आता बघू शकता आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित असं. मग आता हे थोडा वेळ आपल्याला तसंच ठेवायचं आहे, कपडा बांधून रात्रभर तसंच ठेवायचं आहे, म्हणजे मग त्याच्यावरती बरोबर आपलं पाणी तयार होईल. मग आता बघू शकता कपडा बांधून मी ठेवलेलं होतं रात्रभर. मग दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपल्याला बिबड्या करायच्या आहे ना, तर मग हा चीक आपला खाली बसलेला आहे. मग याचं वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. जेवढं जेवढं पाणी काढता येईल काळं काळं तेवढं काढायचं आहे. म्हणजे काय होईल, जी आपण बिबडी बनवू तुमची एकदम अशी पांढरी शुभ्र अशी बिबडी तयार होईल. तर हा बिबडी हा खानदेशातला पापडाचा प्रकार आहे. बरेच लोक म्हणतील हे बिबडी हा काय प्रकार आहे, तर खानदेशातल्या लोकांना माहिती हा सगळं, खानदेशात जे राहतात त्यांना माहिती. तर एकदम टेस्टी आणि मस्त लागते ती, बिना सोड्याची असते, म्हणजे कोणीही खाऊ शकतं असं. मग त्याच्यात आपल्याला थोडंसं घाट्यामध्ये पुन्हा पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे ह्या चीक, म्हणजे त्याच्यात गठुळी राहायला नको, कारण आपण गव्हाचा चीक टाकलेला आहे त्याच्यात, तर मग लगेच त्याच्या अशा गठुळ्या तयार होतात किंवा तो चीक खाली बसतो. आता मोकळा करून घ्यायचा आणि व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता या बिबडीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे, तर त्यासाठी मी घेतलेलं आहे जवळ तीळ, ओवा, जिरं, बडीशोप घेतलेली, खुडी मिरची घेतलेली, लाल मिरच्या ज्या आपल्या वाळलेल्या राहतात त्याची पेस्ट तयार केलेली, थोड्याशा कुस्करून घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि तीळ घेतलेली, मीठ घेतलेलं आहे. तर जवळजवळ हे सगळं 10-10 ग्रॅम सगळं मी घेतलेलं आहे. लसूण मिरची ते 20-20 ग्रॅम घेतलेलं आहे आणि मीठ घेतलं आहे ते 40 ग्रॅम घेतलेलं आहे मीठ, आणि बाकीचं सगळं 10-10 ग्रॅम घेतलं आहे. बडीशोप, जिरं, ओवा, तीळ पाहिजे तर तुम्हाला त्याच्यात तुम्ही अख्खे धने पण टाकू शकता, म्हणजे त्याच्याने टेस्ट छान येते. आता माझ्याकडे धने नव्हते त्याच्यामुळे मी काही धने टाकले नाही. आता आपल्याला आदन ठेवायचं आहे, त्याच्यासाठी मग पातेल्याला मी अगोदर तेल लावून घेणार आहे. तेल लावून मग त्याच्यात आपल्याला जेवढा आपला चीक आहे, जेवढं पातेलं आहे त्याच्यात डबलने आपल्याला याच्यात पाणी ठेवायचे, कारण की ज्याच्यात ज्वारी आणि तांदूळ असल्यामुळे ते शिजायला आपल्याला पाणी जास्त लागतं, म्हणून त्याच्यात डबलने मी इथं पाणी ठेवलेलं आहे. एक पातेले चीक होता आपला तो, तर मग त्याच्यात 2 पातेले मी त्याला पाणी ठेवलेलं आहे आणि चांगलं उकळायला ठेवलेलं आहे. मग आता हे पाणी बघू शकता तुम्ही उकळलेलं आहे, भरपूर वाफा निघताय. मग आता त्याच्यातलं अर्धं पाणी आपल्याला काढून ठेवायचे, कारण तुम्ही जर एवढ्या पाण्यात जर तुम्ही चीक ओतला तर मग तुमच्या सगळ्या त्या बिबड्यांमध्ये गठुळ्या येतील आणि लगेच गाठ तयार होते त्याच्यात. मग त्याच्याने काय करायचं, अर्धं पाणी आपल्याला काढून ठेवायचं आहे आणि नंतर मग जो चीक आपण ठेवलेला आहे तर तो मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित, पुन्हा एकदा हलवून घ्यायचा, खालीवर करून घ्यायचा आहे. आणि नंतर मग घोट्याने अशा पद्धतीने मी एक साईडला हलवते, कारण 2 माणसांची गरज पडते. थोडंसं करणार असेल तर मग तुम्ही एकट्या पण करू शकता, पण मग हे माझं थोडं जास्त प्रमाणात आहे त्याच्यामुळे मी दुसऱ्यांची मदत घेते असं. मग आता हे कंटिन्यू अशा पद्धतीने हलवायचं आहे, म्हणजे त्याच्यात गठुळी व्हायला नको. अशा वेळेस मग आहे ना गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि हळूहळू का होईना प्रोसेस करायची आणि पटापट हलवायचं आहे, म्हणजे गठुळी व्हायला नको. तर कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं जोपर्यंत तो घाटा आपला घट्ट होत नाही आणि त्याच्यात गठुळी राहत नाही तोपर्यंत असं कंटिन्यू हलवायचं आहे, म्हणजे त्याच्यात गठुळी होणार नाही अशा पद्धतीने. आता बघू शकता थोडं थोडं आता गठुळ्या तयार व्हायला लागल्या आहे त्याच्यात आणि तो घट्ट व्हायला लागला आहे तो चीक. मग जसं जसं तुम्ही हलवाल तसा तसा तो घट्ट व्हायला लागतो. आता बघू शकता इतका घट्ट झालेला आहे. मग अशा पद्धतीने जे राहिलेल्या गठुळ्या मोडून घ्यायचे आपल्याला त्याच्यात आणि पुन्हा चांगला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मग आता तो मिक्स झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मग आपण जे राहिलेलं पाणी ते पण आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून तेवढं पाणी टाकायचं. तर त्याच्यातलं फक्त आपल्याला 1 ग्लास पाणी असं उरलेलं आहे माझं, तर तेवढं शक्य तुम्ही टाकलेलं आहे. आता हे 1-1 किलोच्या प्रमाणात केलेलं आहे मी. आता हे पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे, कारण त्याला शिजायला खूप वेळ लागतो. तर कमीत कमी आपल्याला हे 1 तास शिजू द्यायचे फ्रेंड्स, 1 तास, कारण त्याला शिजायला वेळ लागतो. तुमची जर बिबडीचा जो घाटा आहे तो चांगला शिजला नाही तर मग तुमच्या बिबड्या लगेच तडे जातात आणि व्यवस्थित अशा येत नाही, मग सगळे तुकडे तुकडे होतात. त्याच्यात चांगले एक्सपर्ट लोक पण मार खाऊन जातात त्याच्यात, हां, त्यांचे बिघडतातच. तर हे सोप्यातली सोपी पद्धत आहे, फक्त लक्षात ठेवायचं आहे का त्यांना चांगलं शिजवायचं आहे. शिजवण्याची प्रोसेस याच्यात फार महत्त्वाची आहे आणि हे प्रमाण पण एकदम अचूक प्रमाण सांगितलेलं आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. आता बघू शकता असं मस्त शिजत आलेलं आहे, अर्धा निर्धा शिजलेला आहे. मग आता याच्यात आपण जे मसाले काढून ठेवलेले आहे तर ते मसाले आपल्याला सगळे याच्यात टाकून घ्यायचे. तीळ, ओवा, जिरं, बडीशोप, मीठ, लसूण आणि खोडी मिरची हे सगळं आपण साहित्य काढून ठेवलेलं आहे. मग ते सगळं आपल्याला आता इथं पातेल्यात टाकून घ्यायचं आहे आणि टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही हे पूर्ण असं थोडंसं असं वाफत आलेलं आहे चांगलं. मग आता हे पूर्ण मसाले मी त्याच्यात ओतून घेणार आहे. याच पद्धतीने असे सगळे एकखट्टे टाकून घ्यायचे. थोडेसे अख्खे धने जर टाकले ना तुम्ही तर याचा फ्लेवर अजून छान येईल, पण माझ्याकडे अख्खे धने नव्हते. लसूण थोडासा जाडसर कुटून घेतलेला आहे. म्हणजे आपल्या घरात भुरक्या मिरच्या असतात वाळलेल्या, तर त्या खलबत्त्यात मी कुटून घेतलेल्या होत्या. जाडसर जाडसरच कुटायच्या, जास्त बारीक त्याची पेस्ट तयार करायची नाही आणि त्या पण टाकायच्या आहे. आणि मीठ 40 ग्रॅम मीठ टाकलेलं आहे. 1 किलो म्हणजे जवळजवळ ते 2.5 किलो आपला सगळा तो घाटा झालेला आहे 2.5 किलोचा. तर त्याला 40 ग्रॅमच्या आसपास मीठ टाकले, 40-50 ग्रॅमच्या आसपास मीठ टाकायचे. थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे, कमी वाटलं ना पुन्हा टाकू शकता, पण मग वाळल्यानंतर खाऱ्या व्हायला नको अशा पद्धतीने तुम्ही मीठ टाका. वाटलंच मग जिरे, ओवा, तीळ जे तुमचं असेल ना ते तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, किती पाहिजे तेवढं. जेवढा मसाला राहील तेवढा ते बिबडीला टेस्ट छान येईल. आता बघू शकता सगळं असं मिक्स करून झालेलं आहे मस्त.
मग आता ही आपली बिबडी शिजण्यासाठी आपल्याला त्याला झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅस करायचा, एकदम कमी गॅस, आणि 1 तास तरी शिजू द्यायचं आहे. आता बऱ्याच बायका हे चुलीवर करता, मग कसं त्याला आर राहतो, मग ते शिजतं. आता बघू शकता याचे कसे बुडबुडे आले, जसं ज्या पद्धतीने आपलं पिठलं शिजतं त्या पद्धतीने, आणि चमचा घातल्याबरोबर पीठ एक साईडला पळतंय, म्हणजे गोळा होतंय लगेच, म्हणजे याचा अर्थ आपलं हे पीठ शिजून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही लगेच ते हलतंय असं पीठ, तर म्हणजे याचा अर्थ हे पीठ आपलं शिजून झालेलं आहे. असं लगेच ओढल्याबरोबर ते मध्ये येतंय, बघताय ना तुम्ही तसं. मग याच्यावरून ओळखायचं आहे का आपलं हे पीठ शिजून झालेलं आहे असं मस्त. मग आता हे शिजून झालेलं आहे, मग याच्यातच आता आपल्याला थापायला घ्यायचं आहे. मग आता हे थोडंसं अजून 5 मिनटं शिजू देऊ, तोपर्यंत त्या बिबड्या थापायला आपण तयारी करू. ज्या पद्धतीने आपण थालीपीठ थापतो ना त्याच पद्धतीने आपल्या त्या बिबड्या थापायच्या राहता. मग साईडला थोडंसं गार पाणी घेऊन घ्यायचं आहे, 2 ओले कॉटनचे कपडा घ्यायचा आहे. आता मी 2 ओले कपडे घेतलेले कॉटनचे, जे कॉटनचे असेल तेच कपडे घ्यायचे. आणि पातेलं पण मी तिथे साईडला उतरून घेतलं आहे आता गॅसवरून. आता बघू शकता हे वर थोडीशी त्याला साय आलेली, म्हणजे अशी ही आली पापडी आली त्याला, तर ती थोडीशी साईडला अशी बाजूला करून घ्यायची. आणि हा घाटा गरम गरम असतानाच आपल्याला ह्या बिबड्या थापून घ्यायच्या आहे. आता हे थोडं थोडं काठाचं असं साईडला काढून घेऊ. मग ते वाटलंच ते नंतर जे साय आलेली राहते ते नंतर मग शेवटी शेवटी तुम्ही जी पापडी आली ती शेवटी शेवटी तापू शकता. मग आता जो खालचा तो गरम गरम घाटा आहे तो काढायचा आहे थोडा थोडा, आणि मग आपल्याला बिबड्या थापून घ्यायच्या आहे. आता कपडा मी ओला करून घेतला आहे चांगला पचपचीत, खाली ताट ठेवलेलं आहे आणि मग थोडा थोडा घाटा टाकायचा आपल्याला. आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपण थालीपीठ थापतो ना त्याच पद्धतीने थापायचं आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं मीडियम करायचं आहे. थोडं थोडं मधून मधून गार पाण्याचा हात लावायचा आहे, कारण ते गरम राहतं ना तर मग चटके लागतात हाताला. तर मग अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं असं गोल शेपमध्ये असे थापून घ्यायचे. बघू शकता तुम्ही अशी मस्त आपली ही बिबडी तयार झालेली. तर याच्यावर शिजण्याचीच प्रोसेस महत्त्वाची फ्रेंड्स. तुम्ही जेवढं चांगलं शिजवाल ना तर तुमच्या बिबड्या पण छान येतील आणि खायला ना पण इतके टेस्टी लागतात ना हे, ओल्या ओल्या तर खूप मस्त लागतात, तर कोणीच पडू देणार नाही. अशा वाळवायची तिथं गरज पडत नाही, ओल्या ओल्याच संपून जातात त्या. आता बघू शकता मी असं थोडासा पाण्याचा सपका मारून पुन्हा त्याच्यावर थापून घेते. प्रत्येक वेळेस तुम्ही जी नवीन बिबडी थापाल तर कपड्यावर थोडंसं पाणी मारायचं आहे आणि पुन्हा त्याच्यावर ती बिबडी थापून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली ही मस्त आपली बिबडी तयार झाली. बघू शकता कलर किती पांढरा शुभ्र आलेला आहे. मग आता साडी ओली करून टाकलेली मी खाटीवरच टाकलेली, म्हणजे दोन्ही बाजूनी हवा लागेल ना तर मग बिबड्या आपल्या चांगल्या वाळतील. मग अशा पद्धतीने कपडा पालथा मारून आणि मग ती बिबडी आपली आल्हाद काढून घ्यायची. आता बघू शकता अशी मस्त बिबड्या तयार झालेल्या आहे. पुन्हा आता दुसरी पण आपण काढून घेऊ. असा कपडा उलटा करायचा आहे आणि खाटीवर टाकून घ्यायची. ओली तुम्ही साडी नसेल तर मग धोतरही ओलं करून टाकू शकता. आता बऱ्याच ठिकाणी धोतराचा पण वापर करता, पण मी साडी ओली करून टाकलेली आहे त्याच्यावर मग आपल्या ह्या बिबड्या सगळ्या अशा टाकून घेतल्या, अशा पद्धतीने थापून घेतलेल्या आहे. तर याला वेळ बराच लागतो, पण मग तुम्हाला जर खाण्यापुरते ओल्या करायच्या असेल तर तुम्ही एकाच एक भांड्याचं प्रमाण घेऊन त्या बिबड्या करू शकता.
तर आता बघू शकता 2 दिवस आता हे पूर्ण दिवसभर वाळल्यानंतर या अशा दिसतात इथे. आता संध्याकाळच्या टायमाला काढल्यानंतर या अशा वाळलेल्या आहे अर्धवट. तर तरी आमच्याकडे ऊन नव्हतं, त्याच्यामुळे आभ्राचं सगळं वातावरण होतं, आबट होतं, त्याच्यामुळे असे पूर्ण वाळलेल्या नाही आहे त्या. मग आता ही साडी आपल्याला उलटी करून घ्यायची. उलटी केल्यानंतर मग त्याच्यावर आपल्याला पाणी मारायचं आहे. त्या बिबड्या काढायच्या आहे, आपल्याला सोडून घ्यायचे आहे. मग यासाठी आपल्याला पाणी मारायचं आहे चांगलं त्याच्यावर. अशा पद्धतीने पूर्ण पाणी मारून घ्यायचे. थोडीशी 2 मिनटं ती भिजू द्यायची ती साडी. आणि नंतर मग आपल्याला बघू शकता तुम्ही अशी त्या बिबड्या सोडवून घ्यायच्या. अशा पद्धतीने साडी ओढून काढायची, म्हणजे मग त्या बिबड्या अशा मोकळ्या तयार होतात. तर बघू शकता इतके छान अशा आपल्या ह्या बिबड्या निघताय आणि एकदम पांढऱ्या शुभ्र दुधासारख्या अशा मस्त पांढऱ्या शुभ्र आपल्या ह्या बिबड्या तयार झालेल्या आहे फ्रेंड्स. तर अशाच पद्धतीने सगळ्या बिबड्या मी या पद्धतीने अशा काढून घेतलेल्या आहे आणि खाटीवरच ठेवलेल्या आहे आणि चांगल्या आता त्या वाळू द्यायचे. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या कडकडीत उन्हात मी या वाळून घेणार आहे. तर पुन्हा वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता, आता ही बघू शकता इतकी छान अशी कलर बी कॉम्बिनेशन बी बघा किती छान वाटतंय. आणि सगळे मसाले त्याच्यात टाकल्यामुळे त्यांची ओल्या ओल्या ह्या बिबड्या खायला पण इतक्या टेस्टी लागतात फ्रेंड्स. मस्त अशा छान अशा बिबड्या ह्या तयार झालेल्या आहे आपल्या. तर याच्यावरच ओळखाय तुमची अख्खी बिबडी निघाली म्हणजे तुम्हाला बिबडी जमली नाही. तर बऱ्याच जणांचं काय होतं, जर शिजलेलं नसतं तर काढतानाच त्यांचे तुकडे पडतात. तर आता बघू शकता वाळल्यावर आपल्या ह्या बिबड्या इतके छान तयार झालेल्या आहे मस्त. तर मग तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तळूनच दाखवले आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बिबड्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला नाहीच जमली तर कमेंटमध्ये तुम्ही मला विचारू शकता, काही अडलं निडलं पण विचारू शकता. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही खानदेशी बिबडी एकदा तरी नक्की ट्राय करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.